नमस्कार मित्रांनो, एम एक्स मराठीच्या या अत्यंत विशेष आणि खळबळजनक बातमीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. सोन्याच्या किमतीबाबत आत्तापर्यंतची सर्वात मोठी, सर्वात धक्कादायक आणि तितकीच आनंदाची बातमी आज समोर येत आहे. जर तुम्ही येणाऱ्या लग्न सराईसाठी किंवा गुंतवणुकीसाठी सोने किंवा चांदी खरेदी करण्याच्या विचारात असाल, तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी आयुष्यभराची कष्टाची कमाई वाचवणारा ठरू शकतो. कारण अचानक जागतिक बाजारपेठेत सोन्याच्या किमतीत मोठी घसरण झाली असून चोवीस कॅरेट सोने एका झटक्यात हजारो रुपयांनी स्वस्त झाले आहे. आज बाजार उघडताच सोने चांदी खरेदी करणाऱ्यांसाठी ही एक मोठी पर्वणी आणि खरेदीची सुवर्णसंधी मानली जात आहे. जागतिक बाजारातील तणाव, डॉलरचा खेळ आणि चीन अमेरिकेतील व्यापार युद्ध यामुळे सोन्याचे भाव नेमके किती कोसळले आहेत? येणाऱ्या काळात सोने अजून स्वस्त होईल की पुन्हा महागाईचा भडका उडेल? तुमच्या शहरातील अठरा, बावीस आणि चोवीस कॅरेटचे अचूक ताजे भाव काय आहेत? या सर्व प्रश्नांची सविस्तर उत्तरे आज आपण या महारिपोर्टमध्ये घेणार आहोत. त्यामुळे एकाही सेकंड स्किप न करता हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पण पुढे जाण्यापूर्वी तुमच्यासाठी एक महत्त्वाचा प्रश्न. मार्केटमध्ये सोन्याची योग्य किंमत काय असावी? तुमचे मत खाली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच ताज्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. मित्रांनो, नेमक्या किमती किती घसरल्या आहेत आणि येणाऱ्या काळात त्या स्वस्त होतील की महाग, याची सविस्तर माहिती आता आपण घेऊया. यासोबतच तुमच्या शहरात आज अठरा कॅरेट, बावीस कॅरेट आणि चोवीस कॅरेट सोन्याचे दर काय आहेत आणि हे भाव अजून किती खाली जाऊ शकतात, याचीही माहिती आपण पाहणार आहोत. सोने कधीपर्यंत सर्वात स्वस्त मिळेल आणि गुंतवणुकीसाठी सर्वोत्तम वेळ कोणती, हे देखील आज स्पष्ट होणार आहे. त्यामुळे जर तुम्ही येणाऱ्या दिवसात खरेदी करणार असाल, तर हा काळ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. सध्याच्या परिस्थितीत आंतरराष्ट्रीय बाजारात सोन्याच्या किमतीवर मोठा दबाव पाहायला मिळत आहे. याचे मुख्य कारण म्हणजे अमेरिकन फेडरल रिझर्व्हने घेतलेले काही कठोर निर्णय आणि जागतिक स्तरावर डॉलरची वधारलेली ताकद. जेव्हा जेव्हा डॉलर मजबूत होतो, तेव्हा तेव्हा सोन्याच्या किमती खाली येतात आणि नेमकी हीच परिस्थिती आज आपल्याला पाहायला मिळत आहे. यामुळेच भारतीय बाजारपेठेतही सोन्याने खालची दिशा पकडली आहे, जी सामान्य ग्राहकांसाठी एक मोठी संधी आहे. आता सर्वात आधी जाणून घेऊया की आजच्या दिवशी चांदीचे ताजे दर काय सुरू आहेत. भारतीय सराफा बाजारानुसार आज चांदीच्या भावात मोठी हालचाल पाहायला मिळत आहे. आज एक ग्राम चांदीचा भाव दोनशे पंच्याण्णव रुपये आहे. आठ ग्रामचा भाव दोन हजार सहाशे रुपये, दहा ग्रामचा भाव दोन हजार नऊशे पन्नास रुपये, तर शंभर ग्राम चांदीचा भाव एकोणतीस हजार पाचशे रुपये इतका आहे. तसेच आज एक किलोग्राम चांदीचा भाव दोन लाख पंच्याण्णव हजार रुपयांच्या आसपास पोहोचला आहे. मित्रांनो, काही दिवसांपूर्वी चांदीने चार लाखांचा टप्पा गाठला होता, तेव्हा ग्राहकांमध्ये चिंतेचे आणि भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. परंतु तो केवळ बाजारपेठेतील काही बड्या खेळाडूंनी निर्माण केलेला एक कृत्रिम फुगा होता, जो आता पूर्णपणे फुटला आहे.
सध्या चांदीचे भाव दोन लाख पंचावन्न हजार ते दोन लाख पासष्ट हजार रुपयांच्या दरम्यान स्थिरावलेली दिसत असले तरी काही भागात ती दोन लाख नव्वद हजारांपर्यंत ट्रेड करत आहे. काही दिवस बाजार याच रेंजमध्ये राहील आणि पुन्हा एकदा चांदीमध्ये मोठी दरवाढ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे ज्यांना चांदीची भांडी किंवा दागिने खरेदी करायचे आहेत, त्यांच्यासाठी हीच सर्वोत्तम वेळ आहे. जागतिक बाजारातील सोन्या चांदीचा आजचा कल सोप्या भाषेत सांगायचा झाला तर सध्या आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये किमतीत मोठी अस्थिरता दिसून येत आहे. म्हणजेच कधी भाव वधारतात तर कधी मोठ्या गुंतवणूकदारांच्या नफा वसुलीमुळे ते वेगाने खाली येतात. यामागचे सर्वात मुख्य कारण म्हणजे डॉलरची चाल. जेव्हा जागतिक पातळीवर डॉलरची ताकद वाढते, तेव्हा सोन्यावर आपोआप दबाव येतो आणि किमती कमी होतात. मात्र जसा डॉलर थोडा कमकुवत होतो किंवा अमेरिकेकडून व्याजाबाबत काही सकारात्मक संकेत मिळतात, तशी सोन्यात पुन्हा एकदा मोठी झळाळी पाहायला मिळते. थोडक्यात सांगायचे झाले तर जागतिक मार्केटमध्ये होणारी ही खेचाखेची थेट आपल्या भारतीय सराफा बाजारावर परिणाम करत आहे. यामुळेच आपल्या इथल्या किमतीतही वारंवार चढ उतार दिसत आहेत. सध्या बाजारामध्ये सोने चांदीचा कल नेमका कोणत्या दिशेला आहे, याबाबत मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. बाजारात घसरण आणि वाढ या दोन्ही गोष्टी एकाच वेळी पाहायला मिळत आहेत. त्यामुळे सामान्य ग्राहक गोंधळलेला आहे. चला तर मग आता सविस्तर जाणून घेऊया की आजच्या दिवशी भारतीय सराफा बाजारानुसार सोन्याचे विविध कॅरेटनुसार काय भाव आहेत. सुरुवात करूया अठरा कॅरेट सोन्यापासून, जे सहसा हिऱ्याच्या दागिन्यांसाठी आणि हलक्या फॅशनेबल दागिन्यांसाठी वापरले जाते. आज अठरा कॅरेटचे एक ग्रामचे भाव अकरा हजार आठशे अडोतीस रुपये आहेत. दहा ग्रामचा भाव एक लाख अठरा हजार आठशे रुपये आणि शंभर ग्रामसाठी अकरा लाख अठ्ठ्याऐंशी हजार रुपये इतका दर आहे. जर तुम्ही डायमंड रिंग किंवा ऑफिसवेअर दागिने बनवणार असाल तर अठरा कॅरेट सोने हा तुमच्यासाठी सर्वात स्वस्त आणि उत्तम पर्याय आहे. अठरा कॅरेटचे दर तर आपण पाहिलेच, पण आता बावीस आणि चोवीस कॅरेटचे भाव जाणून घेण्यापूर्वी सोन्याच्या दरात अचानक होणाऱ्या या बदलांमागचे मुख्य कारण समजून घेऊया. सोन्याचा संपूर्ण खेळ समजण्यासाठी आपल्याला यू एस डॉलर आणि डॉलर इंडेक्स नीट समजून घ्यावा लागेल. सोने आणि डॉलरचे नाते नेहमीच उलटे असते. सध्या डॉलर इंडेक्समध्ये थोडी कमजोरी दिसून आली आहे आणि म्हणूनच सोन्याला खालच्या स्तरावर चांगला आधार मिळाला आहे. मात्र तरीही किमतीत घसरण का होत आहे? याचे दुसरे महत्त्वाचे कारण म्हणजे अमेरिका आणि चीनमधील व्यापार तणाव. नुकतेच अमेरिकेच्या वतीने एक मोठे विधान आले की गेल्या आठवड्यात सोन्यात जे मोठे चढउतार झाले त्यात चीनच्या मोठ्या ट्रेडर्सची भूमिका होती. याचा अर्थ असा की बाजारात सध्या मोठ्या प्रमाणात सट्टेबाजी होत आहे आणि जेव्हा अशी सट्टेबाजी होते तेव्हा भाव नैसर्गिकरित्या नाही तर कृत्रिमरित्या वर खाली केले जातात. पण आनंदाची बाब अशी की इतक्या मोठ्या अस्थिरतेनंतरही सोन्याने आपला मुख्य सपोर्ट लेव्हल तोडलेला नाही, जो गुंतवणूकदारांचा विश्वास दर्शवतो.
दुसरीकडे जपानमधील राजकीय घडामोडींचा परिणामही थेट भारतापर्यंत पोहोचतो आहे. जपानमध्ये निवडणुकीनंतर नवीन सरकार मोठ्या बहुमताने सत्तेत आले असून त्यामुळे जपानचे चलन येन यामध्ये कमालीची मजबूती आली आहे. जेव्हा येन मजबूत होतो तेव्हा जागतिक पातळीवर डॉलरवर दबाव येतो आणि मघाशी सांगितल्याप्रमाणे डॉलर दबावात आला की त्याचा थेट फायदा सोन्याच्या भावांना होतो. जपान हा अमेरिकेचा मोठा कर्जदार देश असल्यामुळे तिथल्या प्रत्येक राजकीय हालचालीचा थेट परिणाम जागतिक अर्थव्यवस्थेत आणि पर्यायाने आपल्या खिशातील सोन्याच्या दरांवर होत असतो. म्हणूनच जर तुम्ही विचार करत असाल की परदेशात काय चाललंय, याचा माझ्या सोन्याच्या भावाशी काय संबंध आहे, तर मित्रांनो, हा संबंध खूप जवळचा आणि खोलवर आहे. आता या सर्व घडामोडींनंतर वळूया बावीस कॅरेट सोन्याकडे, ज्याचे दागिने आपण सर्वात जास्त खरेदी करतो. बावीस कॅरेट सोन्याच्या किमतीत आज मोठी हालचाल नोंदवण्यात आली आहे. आज बावीस कॅरेट सोन्याचे एक ग्रामचे दर आहेत चौदा हजार पाचशे वीस रुपये, दहा ग्रामचा भाव एक लाख पंचेचाळीस हजार दोनशे रुपये आणि शंभर ग्रामचा भाव चौदा लाख बावन्न हजार रुपये इतका आहे. बावीस कॅरेट सोने हे दागिन्यांसाठी सर्वोत्तम मानले जाते, कारण यामध्ये दागिन्यांना मजबूती देण्यासाठी काही प्रमाणात तांबे किंवा जस्त मिसळले जाते. जर तुम्हाला लग्नासाठी मोठे हार किंवा बांगड्या बनवायच्या असतील तर बावीस कॅरेटच्या या घसरलेल्या भावाचा तुम्ही नक्की विचार केला पाहिजे. बावीस कॅरेट सोन्याचे दर तर आपण पाहिलेच, पण आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न, खरेदीसाठी सर्वोत्तम वेळ कोणती? मित्रांनो, सध्या लग्नसराईचा हंगाम जोरात सुरू आहे. विशेष म्हणजे येत्या पंधरा फेब्रुवारीला महाशिवरात्रीचा अत्यंत शुभ मुहूर्त येत आहे. भारतीय परंपरेनुसार या दिवसात सोने खरेदी करणे अतिशय भाग्याचे मानले जाते. म्हणूनच सराफा बाजारात आत्तापासूनच या दिवसांसाठी प्री बुकिंग सुरू झाली आहे. बजेट दोन हजार पंचवीस सव्वीस नंतर सोन्याचे दर खूप खाली येतील अशी अनेकांना अपेक्षा होती, पण जागतिक घडामोडींमुळे ही मोठी घसरण सध्या तरी लांबणीवर पडल्याचे चित्र दिसत आहे. सध्याचे दर एका रेंजमध्ये स्थिरावताना दिसत आहेत. ज्यांच्या घरी येत्या दोन तीन महिन्यात लग्नकार्य आहे त्यांनी फक्त मुहूर्ताची वाट न पाहता दरात होणाऱ्या प्रत्येक छोट्या घसरणीचा फायदा घेणे गरजेचे आहे. एकाच वेळी सर्व सोने खरेदी करण्यापेक्षा तुकड्या तुकड्यांमध्ये म्हणजेच टप्प्याटप्प्याने खरेदी करणे हा सध्याचा सर्वात हुशारीचा निर्णय ठरेल. आता या सर्व माहितीनंतर ज्याची तुम्ही आतुरतेने वाट पाहत आहात ते शुद्ध सोने म्हणजेच चोवीस कॅरेटचे ताजे भाव पाहूया. चोवीस कॅरेट सोने हे गुंतवणुकीसाठी, सोन्याची नाणी किंवा बिस्किट खरेदी करण्यासाठी सर्वात उत्तम मानले जाते. आज चोवीस कॅरेट सोन्याचा एक ग्रामचा भाव आहे पंधरा हजार आठशे चाळीस रुपये, दहा ग्रामचा भाव एक लाख अठ्ठावन्न हजार चारशे रुपये आणि शंभर ग्रामचा दर पंधरा लाख चौऱ्याऐंशी हजार रुपये आहे. चोवीस कॅरेटचे हे दर पाहिल्यानंतर सर्व ग्राहकांसाठी एक महत्त्वाची सूचना की या व्हिडिओमध्ये दिलेले दर हे सोने चांदीचे रिटेल भाव आहेत. ज्यावेळी तुम्ही प्रत्यक्ष दुकानात खरेदीसाठी जाल त्यावेळी हे दर थोडे वेगळे असू शकतात, कारण यामध्ये तीन टक्के जी एस टी आणि घडणावळ म्हणजेच मेकिंग चार्जेस वेगळे जोडले जातात. त्यामुळे प्रत्यक्ष खरेदीपूर्वी आपल्या स्थानिक सराफा दुकानात खात्री करून घेणे आवश्यक आहे.
तर मित्रांनो, आजच्या या सविस्तर रिपोर्टमध्ये आपण पाहिले की सोने चांदीच्या बाजारात नेमकी कशी खेचाखेची सुरू आहे. बाजार सध्या एखाद्या नदीसारखा आहे, कधी शांत तर कधी अत्यंत वेगवान. पण सध्याचा प्रवाह पूर्णपणे खालच्या दिशेने वळलेला नाही हे आपण लक्षात घेतले पाहिजे. भाव स्वस्त होण्यापेक्षा ते सध्याच्या पातळीवर टिकून राहण्या किंवा थोडे वाढण्याकडे जास्त कल दिसत आहे. दीर्घदृष्टीने विचार केला तर सोने हा जगातील सर्वात सुरक्षित गुंतवणूक पर्याय आहे. तुम्हाला आजची ही महामाहिती कशी वाटली? जर ही माहिती तुमच्यासाठी उपयुक्त ठरली असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमच्या एका लाईकमुळे आम्हाला अशा प्रकारचे सखोल रिसर्च करण्यासाठी मोठे प्रोत्साहन मिळते. अचूक आणि ताज्या मार्केट अपडेटसाठी आपल्या एम एक्स मराठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. हा व्हिडिओ तुमच्या त्या सर्व मित्रांना आणि नातेवाईकांना शेअर करा जे येणाऱ्या काळात सोने खरेदीचा विचार करत आहेत. लवकरच भेटूया नवीन अपडेटसह. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि तुमची गुंतवणूक स्मार्टली करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.